खासदार सुप्रिया सुळे यांच्या वाढदिवसानिमित्त आज जन्मलेल्या मुलीच्या आईचा सत्कार. भोकरदन येथे खासदार सुप्रिया सुळे यांचा वाढदिवस आज दिनांक तीस जून दोन हजार चोवीस रविवार रोजी विविध उपक्रम घेऊन साजरा करण्यात आला. यावेळी शरदचंद्र पवार गट शहर महिला आघाडीच्या वतीने भोकरदन शहरातील ग्रामीण रुग्णालयात आज जन्मलेल्या मुलीच्या आईचा शाल, साडी, बिस्किट देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी महिला तालुका अध्यक्ष डॉक्टर सुनीता सावंत, जिल्हा उपाध्यक्ष वंदनाताई हजारे, माजी नगरसेविका निर्मला भिसे यांच्यासह शरदचंद्र पवार गटाच्या महिला आघाडीच्या पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.